येणाऱ्या पावसाळ्यात मनपा परिसरात झाडे लावण्याचा उपक्रम राबवणार माननीय नगरसेवक विष्णू माने. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका परिसरामध्ये येणाऱ्या पावसाळ्यात रस्त्याच्या कडेने झाडे लावण्याचं नियोजन आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली करणार असल्याचं नगरसेवक विष्णू माने यांनी सांगितलंय. त्या कामाची पाहणी करण्यासाठी उद्यान निरीक्षक वैभव वाघमारे, दिलीप कांबळे येणार असल्याचंही सांगितलंय. विजयनगर रेल्वे ब्रिज ते कृपामाई हनुमान मंदिराकडे जाणारा मार्ग, DP road open piece, 100 फुटी रोड हनुमान मंदिर ते माधवनगरकडे जाणारा 100 फुटी, तसेच पाटबंधारे ऑफिस ते बालाजी नगरकडे जाणारा 100 फुटी रोडवरती मोठ्या प्रमाणात झाडे लावण्याचं नियोजन करण्यासाठी जागेची पाहणी केली. तसेच विजयनगर रेल्वे ब्रिज लगत हद्दीतही झाडे लावण्यास जागा दाखवली. यावेळी नगरसेवक विष्णू अण्णासाहेब मानेसह आदी उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.